इतिहासातील आज एका महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाबद्दल आपण माहिती पाहणार आहोत, ते म्हणजे सत्यशोधक चळवळीतील महात्मा ज्योतिबा फुले यांचे खंदे साथीदार, ते म्हणजे रत्नागिरी येथे ज्यांचा जन्म झाला होता ते तुकाराम तात्या पडवळ. आता तुकाराम तात्या पडवळ यांच्याबद्दल जर माहिती पाहायचं म्हटलं तर आधुनिक कालखंडामध्ये जाती व्यवस्थेवरती सर्वप्रथम लिखाण करण्याचं काम एका पुस्तकाच्या माध्यमातून लिखाण करण्याचं काम त्यांनी केलं आणि ते पुस्तक म्हणजे लक्षात ठेवायचं जातीभेद विवेकसार हे नावाचं पुस्तक आहे. आता हा जो काही ग्रंथ आहे तो लिहिण्यामागे त्यांनी कोणत्या ग्रंथाचा आधार घेतला तर लक्षात ठेवायचं तो वज्रसूची नावाचा ग्रंथ आहे. आणि महात्मा फुले यांनी जेव्हा सत्यशोधक समाज स्थापन केला अठराशे त्र्याहत्तर मध्ये तर त्यावेळी या ठिकाणी या जातीभेद विवेकसार ग्रंथाचा अभ्यास करून किंवा आधार घेऊनच त्यांनी या हा सत्यशोधक समाज स्थापन केल्याचे आपल्याला या ठिकाणी पुरावे पाहायला मिळतात. तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय की हा वज्रसूची नावाचा जो काही ग्रंथ आहे जो कुशाण साम्राज्याची माहिती देतो, हा ग्रंथ नेमका कोणी लिहिला हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही आणि माहितीपूर्ण जर व्हिडिओ वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. Thank you so much.